सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. प्रत्येक जण कुठे ना कुठे फिरायला जाण्याच्या प्लॅनिंग करतच असतो. पुरुष मंडळी निवांत फिरण्यासाठी आपल्या मित्रांना पसंती देत असतात. पण मित्रांसोबत फिरायला गेल्यावर बायकोचा पारा चढतो हे लग्न झालेल्यांना सांगणं हे काही नवीन नाही. परंतु कोणत्याही पिकनिकचं नियोजन हे फक्त आणि फक्त महिलाच करतात. कुठे फिरायला जायचं, काय खायचं, कुठे राहायचं आणि बरंच काही. महिला मंडळींना फिरायला जाण्याचं आवडतं. ठिकाण म्हणजे समुद्र किनारपट्टी. निवांत पाण्यात खेळण्याची हौस महिलांना जास्त असते. तेव्हा बीचवर रील्स काढणे, फोटो सेशन करणं हे महिलांचं चालूच असतं. पण आता आम्ही तुम्हाला एक गमतीशीर व्हिडिओ दाखवणार आहोत. या व्हिडिओमध्ये त्याची बायको बीचवर जाण्यासाठी जिद्द करते, तेव्हा नवरोबाला प्रचंड राग येतो. तो बायकोवर वैतागतो आणि तिला भल्या मोठ्या असणाऱ्या लाटांच्या समुद्रात खेचत खेचत नेतो आणि सोडून येतो. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नवऱ्याने असा धडा शिकवला की बायको परत बीचवर जाण्याचं नाव सुद्धा घेणार नाही. एका इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ